नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर आज तुम्हाला मी टमाटरची चटणी दाखवणार आहे. ही चटणी मात्र तुम्ही इडलीबरोबर, डोशाबरोबर किंवा भज्यांबरोबर, पकोड्याबरोबर, वड्यांबरोबर, कचोरीबरोबर, कशाबरोबर बी चालू शकते. ही चटणी एवढी जबरदस्त आहे. एक टमाटरची मी चटणी करणार आहे, पण फार उत्तम चटणी होणार आहे. तुम्ही नक्की पहा व्हिडिओ संपूर्ण. खूप छान चटणी, अगदी तोंडाला पाणी सुटण्याजोगी चटणी होणार आहे फक्त एक टमाट्याची. तर तुम्ही पहा आता कशा पद्धतीने मी दाखवणार आहे. छोटासा व्हिडिओ आहे, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. तर इथं मी चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे आणि हा एक टमाटर घेतलेला आहे. पहा आता हा टमाटर घेतलेला आहे, ह्याला मी कापून घेणार आहे. आता पहा कशा पद्धतीने कापणार आहे. पहा टमाटर चांगलं रसाळ घ्यायचं, टमाटर लाल जरत पाहिजे ते घ्यायचं. या अशा पद्धतीने टमाटर मी कापून घेते. पहा अगदी छोटासा व्हिडिओ आहे, बारीक लक्ष देऊन पहा, व्हिडिओ स्किप करू नका आणि थोडीशी जरी चूक झाली तरी तुमची चटणी फसणार. तर अशा पद्धतीने मी ते मधलं काढून टाकलेलं आहे, त्याचं बुडाचं असतं ते दांडा येतो तिथून तो, तर ते काढून टाकले आणि असं मी कापून घेणार आहे. पहा हे बघा, एक टमाटरच आहे, जास्त काही नाही आणि ह्याला सामग्री पण भरपूर कमी लागती, पण चटणी मात्र चटणी आहे मात्र खरंच. तुम्ही ही चटणी ना खूप पुरवठ्या पडणारी आणि खूप टेस्टी चटणी आहे. आता हे टमाटर घेतलेलं आहे, आता मी ठेवते कढई गॅसवरती. याच्यात मी टाकलेलं आहे थोडंसं तेल, जास्त नाही, एक चमचाभर तेल टाकलेलं आहे, जास्त नाही टाकलेलं. इथे टाकते 2-4 पाकळ्या लसणाच्या. लसूण थोडा छान असा खरपूस भाजून घ्यायचा. अशा पद्धतीने जरा लसूण भाजून घेतला, जरा चांगलाच लाल त्याला डाग पडले पाहिजे एवढा भाजायचा आपल्याला, म्हणजे कसा त्याला खमंगपणा येतो लसणाला. आणि आता हे टमाटर मी सोडून देणार आहे त्याच्यामध्ये. आपण ही चटणी तुम्ही चपातीबरोबर बी खाऊ शकता किंवा तुम्ही आणखीन काही टोस्ट बनवले किंवा तुम्ही सँडविच बनवलं, मिरच्या घालते पहा, त्याच्याबरोबर खाऊ शकता, कचोरीबरोबर खाऊ शकता, भजी, बटाटा भजी, कांदा भजी किंवा बटाटे वडे किंवा थालीपीठं बनवली तुम्ही, पराठे बनवले, म्हणजे ही चटणी बऱ्याच जागी चालणारी आहे. आणि खरंच तुमच्या घरात असून द्यावा ही चटणी. आणि ही 2-3 दिवस आरामशीर राहते एकदा बनवून ठेवली का, जास्त नाही 2-3 दिवस तरी आरामशीर मस्त राहते. तर इथे मिरच्या टाकलेल्या आहेत मी 2-3, आता थोडी करणार आहे मी, जास्त नाही करणार, दाखवण्यापुरती करणार आहे, तरी पण बरीच होणार आहे पहा तुम्ही. तर इथे मी ह्या सिंकेश्वरी काश्मीरी मिरच्या आहेत त्या टाकलेल्या आहे, रंग छान येतो त्यांनी म्हणून ते टाकलेले आहेत. छान भाजून घ्यायचं ते टमाटर आणि ते तेलात.
आणि खूप फायदेशीर आपल्याला आहे. पटकन बनवून ठेवली 4-5 दिवसाची का 4 दिवसाची तरी टिकणारी, तर कटकट नाही आपल्याला. काही पण बनवा, काही पण का एखादं फंक्शन असलं तिथं चटणीची जरूर आहे, मग ही बनवून ठेवली तरी कामाला येते आपल्याला, भरपूर कामाला येते. आणि एवढा रंग छान दिसतो, पाहताच वाटतं का खरंच खावं चटणी. आता ते भाजून झालेलं आहे आपलं. आता मी हे घेणार आहे आणि वाटून घेणार आहे मिक्सरच्या जारमध्ये. बघा सामग्री काय आहे बघा, अगदी कमी सामग्री, खूप कमी सामग्री. आणि थोडासा 2 चमचे माझ्याकडे चिंचेचा कोळ आहे तो टाकणार आहे. आणि हे बारीक वाटून घेणार आहे, एकदम माहीम वाटून घ्यायचं बारीक. तर मी हे वाटून घेतलेलं आहे. पहा रंग किती सुरेख रंग आलेला आहे ना. आता ही काढून घेते मी. एका बाउलमध्ये काढली. अशीच कन्सिस्टन्सी पाहिजे, त्याच्यात बिलकुल पाणी बिणी काहीच वापरायचं नाही आपल्याला. आहे तेच टमाट्याचा रस भेटलेला आहे ना, तोच तेवढा बास आपल्याला झालेला आहे. आणि हे सगळं पुसून घ्यायचं आहे व्यवस्थितशीर. आता इथे एक पळीभर तेल टाकलेलं आहे मी, चांगली पळीभर टाकायचं तेल, चांगली म्हणजे तेल टाकल्यामुळं टिकती चटणी, म्हणून तेल टाकायचं आपल्याला. म्हणजे 3-4 दिवस तर आरामशीर टिकती. मोहरी टाकली चमचाभर चांगली. पहा, तुम्हाला जर कोथिंबीर घालायची असली फोडणी तर घालू शकता, मी नाही घातली का की कढीपत्त्याचा स्वाद खूप छान येतो, कढीपत्ता घालणार आहे मी. तर 2 हे आहेत माझ्याकडे कढीपत्त्याचे, ते दोन्ही पण टाकणार आहे मी. कढीपत्त्याचा स्वाद ह्या चटणीला फार येतो, मस्त लागती चटणी, एकदम छान होती. व्हिडिओ छोटासा व्हिडिओ आहे पण फार उपयोगी पडणारा आहे, नक्कीच पहा व्हिडिओ तुम्ही. आता मी आज चटणी काढून घेतलेली आहे ना, त्याच्यावर आपण टाकणार आहे बा काय काय. त्याच्यात तुम्हाला चमच्यावर साखर टाकायची असली ना तरी टाकू शकता. तर इथे मी मीठ टाकले, साखर नाही टाकली मी, तुम्हाला टाकायची असली तर टाकू शकता साखर थोडीशी अशी, अर्धा चमचा, जास्त नाही. मीठ टाकलं ना तेवढीच साखर टाकायची आणि हा तडका द्यायचा ओतून. मस्त बसलेला आहे ना तडका, एकदम खमंग, अगदी सुगंध सुटलाय तडका बसलाय तर घरात. मस्त झालेली आहे का नाही आपली चटणी? कशी वाटली चटणी नक्कीच कळवा. आवडली का तुम्हाला? ही कशाबरोबर पण चालती, अगदी घरामध्ये ना तुम्ही तुमच्याकडे असलीच पाहिजे ना अशी चटणी, बनवायलाच घ्या. चला बाय, परत भेटूया.